हडपसरचा मुंडवा चौक आहे. मुंडवा चौकामध्ये वंचित बहुजन आघाडीने पाण्यासाठी संघर्ष करताना तुम्हाला दिसतात. या पाण्यासाठी आंदोलन, भरपूर आंदोलन या अगोदर देखील केले. त्या जो काही सरकारी कार्यालय, त्या सरकारी कार्यालय देखील फोडण्यात आलं होतं. याच प्रकारचं आंदोलन पुन्हा एकदा मुंढव्याच्या चौकामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलं जात आहे. त्या आंदोलनाची रूपरेषा अशी आहे की मुंढवा चौकात त्यांनी जाम केलं, परंतु त्यांची प्रमुख मागणी आहे की जे काही गायरान वस्ती आहे, त्या गायरान वस्तीवरती गेल्या अनेक वर्षापासून पाण्याचा, कुंभारवाडा जो काही ठिकाण आहे तिथं पाण्याची त्रुटी इथं भरपूर वर्षापासून दिसताना दिसते. काय तुमच्या मागण्या आहेत?
या पाणी पुरवठा अधिकाऱ्याचा तर पहिलं मी धिक्कार करतो, कारण इथं तुम्ही बघत असाल हांडे घेऊन महिला आलेत. इथं काही लोक जाणून बुजून ह्या केशवनगर भागामध्ये पवार वस्ती, गायरान वस्ती आणि शिंदे वस्ती या भागामध्ये जाणून जाणून बुजून या लोकांना पाणी अडवल्या जाते. पलीकडच्या साईडला पाणी येते आणि ह्या गरीब लोकांनाच पाणी नाही देत का? हे अधिकारी करतायत काय? यांना जबाब विचारेल का? सगळ्यांना पाणी येतंय, फक्त ह्या गरीब झोपडपट्ट्या आहेत म्हणून त्यांना पाणी नाही का? या अधिकाऱ्यांना समोर येऊ द्या, आम्ही त्यांना जबाब विचारतोय.
पाणी नाही तर दिवार साहेब काय सांगणार?
या पुणे ठिकाणी पुण्यनगरी म्हणल्या जाणाऱ्या हे महात्मा फुलेचा सातबारा असणाऱ्या हडपसरमध्ये पाण्याची टंचाई अतिशय बेकार परिस्थितीत या सातबारा असलेल्या महात्मा फुलेंनी जे शिक्षणाचे जनक आमचे गुरु या मुंडव्यामध्ये पाणी येत नाही, गोरगरीब नागरिकांना वंचित ठेवतात. हे कोणतं राजकारण चाललंय? या सरकारला मी जागरूक करण्याची विनंती करतो की पुण्यासारख्या ठिकाणी हडपसरमध्ये पाणी नाही. आज इथून आम्ही सोलापूर, इंदापूर या ठिकाणी पाणी सोडताना आमच्या मुंडव्यामध्ये, केशवनगरमध्ये, गावठाणामध्ये पाणी नाही. शोकांतिकाची गोष्ट आहे. या सरकारचा महानगरपालिकेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला इथं आमच्या समोर आश्वासन द्यायला सांगा. कोणी एवढे म्हणून जो कर्मचारी आहे तो पाणी सोडत नाही. महिलांचे प्रतिक्रिया
उन्हातानामध्ये तुम्ही थांबलेला आहेत, पाणी तुमच्याकडे नाहीये. काय किती दिवसापासून
पाणी आहे का? दस महीने छह महीना छह महीना कुंभारवाड़े में पानी नहीं, झोपड़पट्टी में पानी नहीं, गोटे में पानी है।
पाणी नाही
पानी नहाने
पाणी नाहीये, आता वस्तीला नळा नाहीये. जे तर लोकांकडे आणि ज्याच्याकडे पाणी ते आम्हाला पाणी देत नाहीये. आणि तो मुंडव्याच्या बाथरूम मध्ये आम्ही पाणी विकत घेऊन जातोय.
पाणी विकत घ्यावं लागतं बाथरूम मध्ये.
पाणी इथून विकत घेऊन जातोय. या बाथरूम मध्ये काय इथल्या मुंडव्याच्या बाथरूम मध्ये पाणी विकत नाही घेतो. वीस रुपयाला एक कॅन घेऊन जातो, वीस रुपयाला एक कॅन. हा, ज्या आमची गरीब लोक आहेत कसं रोज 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 वीस रुपयाची एक कॅन घेऊन जाईल ते सांगा. हा, आमची कमाई आहे का तेवढी वीस रुपयाची एक कॅन घेऊन जाण्याची?
तुमचं उन्हातानामध्ये आंदोलन चालू आहे, तुमचं हे पोलीस प्रशासन तुम्हाला कॉपरेट करतं का उचलण्याचा प्रयत्न करतं?
पोलीस सर्व पोलीस सहकारी मदत करत आहेत, पोलिसांचा काही त्रास नाहीये. पण इथले मेन आमचा प्रश्न आहे तो पाण्याचा आहे. पाणी पुरवठा अधिकारी इथं आला पाहिजे आणि आम्हाला पाणी रोजच्या रोज टायमाच्या टायमाला मिळालं पाहिजे. आणि पाण्याचा असं बेसुमार टाइम नसला पाहिजे. रात्री दोन तीन वाजता पण पाणी येतं, ते सेम एकच टायमाला दिवसात एकच चार किंवा पाच असा टाइम ठेवून आलं पाहिजे आणि पाणी हे रोज आलं पाहिजे. आणि फोर्सने पाणी आलं पाहिजे.
पाणी हा मूलभूत अधिकार आहे. वंचित बहुजन आघाडीचे महासचिव आपल्या सोबतच विश्वास करतात. सर, काय सांगाल, तुमचे कार्यकर्ते गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करतात पाण्यासाठी, हा मार्ग अजून हा प्रश्न सुटलेला नाही.
वास्तविक पाहता पुणे महानगरपालिकेमध्ये केशवनगर हा भाग सात वर्ष झालं समाविष्ट होऊन, परंतु इथलं जे राजकारण आहे ते पाण्याभोवतीच फिरतंय. आम्ही जवळजवळ पाच ते सात वेळा निवेदनं दिलेत लष्कर पाणी पुरवठ्याला, दोन आंदोलनं आम्ही लष्कर पाणी पाणी पुरवठ्याला पण केलेले आहेत, परंतु अधिकारी फक्त पाच दिवस आमचं लांगून चालन करतात इथं आणि काही इथल्या सर्व नागरिक बंदी बंधू भगिनींना पाण्याच्या आशेला लावतात आणि आमचा पाणी पुरवठा इथं व्यवस्थित करत नाही.
मग तुम्ही कुठे कमी पडताय का पदाधिकारी?
आम्ही इथं कुठं कमी पडत नाही, परंतु अधिकाऱ्यांना प्रस्थापित राजकारणी लोक काहीतरी आमिष दाखवतात आणि ज्या ठिकाणी टार्गेट केलं जातं ठराविक वस्त्यांना आणि पाणी पुरवठा प्रस्थापित राजकारण्यांकडूनच बंद करण्यास सांगण्यात येतं.
बरोबर, तुम्ही सांगितलं की बाथरूम मध्ये बाथरूम मध्ये बाथरूम मध्ये पाणी तुम्हाला विकत घेऊन जावं लागतंय. किती दिवसापासून तुम्ही पाणी घेऊन
एक महिना झाला आमच्याकडे, तीन सहा महिने झाले आमच्या कुंभाराला पाणी झाले, अजिबात पाणी नाही. तो एवढं येतो, इथं पाणी सोडलं तिथं पाणी सोडलं,
वीस रुपयाचं कॅन विकत आणतोय आम्ही. वीस वीस रुपयाचं कॅन आणतो विकत.
एवढं येतो इथं पाणी सोडलं तिथं पाणी सोडलं, रात्री दोन दोन तीन तीन वाजता पाणी सोडायला.
इतकी भयानक परिस्थिती इथे, बाथरूम मधलं पाणी विकत न्यावं लागतं, इतकी लाज वाटायसारखी गोष्ट आहे. प्रशासन त्या जो काही अधिकारी तिथे बसलेला त्या अधिकाऱ्याचं ऑफिस पण फोडलं होतं, तरी या अधिकाऱ्याला अजून जाग आलेला नाहीये. या महिला उन्हातानामध्ये दिसल्या
अहो, आंघोळीसाठी पाणी नसतंय. आंघोळीसाठी आम्हाला दहा दहा दिवस आंघोळी नसत्यात, माहितीये का? पाणी आलंच पाहिजे.
हे हंडे वगैरे घेऊन तिथे तुम्हाला आलेले दिसतंय.
इकडे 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 इकडे, एक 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 मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हे बघा, गेले सहा महिने, पाच ते सहा महिने जसं उन्हाळा चालू झाला तेव्हापासून आमच्या कुंभारवाडा, गायरान वस्ती, गोटा वस्ती कुणालाही पाणी नाही. गेले सहा महिन्याला आम्हाला व्यवस्थित पाणी नाही. आम्हाला टँकरने पाणी घ्यावं लागतं. टँकरने जरी घेतलं तर काही लोकांकडे टँकर आहे, टँक आहेत, काही लोकांकडे पाणी भरायला सोय नाहीये. म्हातारे लोक असतात, पाणी टँकरने भरणार कसं? आमच्यातले आमच्यात भांडणं होतात. गेले सहा महिन्याला आम्ही हा त्रास सहन करतोय. आधी म्हटलं उन्हाळा आहे, पाणी नाहीये, मान्य आहे, चला उन्हाळा होता, पण आता पावसाळा आहे, अख्खं पुणे वाहून गेलं तरी आमच्याकडे पाणी नाहीये. ते येवले असेल किंवा आणखीन कुणी त्यांचे वॉलमन असेल, ते माणसं सहज सहज म्हणतात, आम्ही पाणी सोडले, पाणी आलं नाही आलं आमचा काही संबंध नाही. सरळ पाणी
पाणी का नाही देत तुम्हाला? तुम्ही वंचित आहेत म्हणून तुम्हाला पाणी देत नाही असं वाटतं.
पाणी आम्हाला का येत नाही याचा आम्हाला अजूनही आम्हाला सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे की सगळीकडे पाणी असताना आम्हाला पाणी का येत नाही? आमच्याकडे लाईन आहे, अगोदर पाणी आम्हाला बरोबर पाणी येत होतं, सहा सात महिन्या अगोदर, वर्षभर अगोदर पाणी व्यवस्थित येतं. सहा महिन्यानंतर ना आम्हाला पाणी यायचं बंद झालं, व्यवस्थित पाणी येत नाही. म्हाताऱ्या बायका हंड्याने पाणी घेऊन जातात.
गरोदर महिलांचं
गरोदर महिला आहेत घरात, दिवस दुपारी टँकर आला तरी दुपारी येतो. गरोदर महिलांनी टँकरच्या लाईनला कसं उभं राहायचं आणि कसं पाणी भरायचं?
नाही, एखादी तिच्या अंगावर पडलं काय संपलं का?
सगळे हातावरती सगळे हातावरती पोट असणारे बाईक माणसं आहेत.
एखादीच्या त्या भांडणामध्ये जे तिच्या अंगावर जे पडलं तर त्या महिलाचं काय होईल हा विचार केला का कुणी?
हातावरती पोट असणाऱ्यांची हातावरती पोट असणाऱ्यांची सगळी फॅमिली आहे, सगळे कामाला जातात, घरामध्ये म्हातारे लहान पोर असतात, पाणी भरणार कसं? आणि आलं तर रात्री बारा एक दोन तीन कधी पण पाणी येतं. अशा वेळेस माणसांनी दिवसभर कामं करायची आणि रात्री पाण्यासाठी जागायचं कशासाठी? तुम्हाला नियमित पाणी देता येत नाही का? अगोदर पाणी येत होतं, आताच का पाणी बंद येतंय? पाणी सगळीकडे असताना आम्हालाच का पाणी येत
पाणी आलं पाहिजे बस, आमची एवढीच इच्छा आहे, दुसरं काय नाही.
रोजच्या रोज पाणी आलं.
पाणी तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही आज काय?
पाणी
पाणी तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही आज इथे टाका- या ठिकाणी
अधिकाऱ्यांना इथेच बसणार दिवसभर आम्ही
सगळे वॉलमन
तो संभाजी येवलेकारी अधिकारी आहे, त्याची पहिलं बदली करा इथनं, वॉलमॅन तो पहिलं त्याची बदली करा. दुसरी इकडं पाणी सोडत नाही, दुसरीकडे प्रेशरनी कसं पाणी येते, त्याची पहिलं बदली करा, ही मागणी आमच्या आंदोलनात असेल.
कुंभारवाड़ा में गोटे में पानी, झोपड़पट्टी में पानी नहीं आ रहा.
आम्ही आम्ही आतापर्यंत तीन चार वेळा आम्ही कॉर्पोरेशनला स्वतः आम्ही गेलेलो आहोत. जगताप साहेबांना मी स्वतः जाऊन बोललेलो आहे. फक्त आम्ही करतो, पोळ साहेब, जगताप साहेब सगळ्यांशी आम्ही बोललेलो आहे. सगळे फक्त करतो करतो म्हणतात, पण ऍट the result काहीच मिळत नाही आम्हाला. रिझल्ट अजूनपर्यंत नाही आम्हाला. पाणी काहीच नाही, नियोजन नुसतं नियोजन त्याचं देत काहीच नाही.
आपण बघितलं याच्या अगोदर पण याच्या
तो येवले आम्हाला कुंभारवाड्यात पाहिजे नाही पाण्याला, अख्ख्या केशवनगर मध्ये नाही पाहिजे. तो नुसतं सगळे अधिकाऱ्यांना फोन लावतो पण पाणी येत नाही. आम्हाला चालणार नाही तसं. सहा महिने झाले आम्ही हे काढतोय. तुम्हाला दोन दिवस पाणी नाही आलं तर कसं होईल बरं? ज्याचं जळतं त्याला कळतं. आम्हाला येवले साहेब पाहिजे नाही, आम्हाला नियमाचं एक टाइम पाणी पाहिजे, दोन तास, एक तास का होईना पण रोज पाहिजे. हा, दहा मिनिटं पाणी सोडत नाही की लगेच पाणी घालवत्यात. ही कुठली पद्धत आहे? दहा मिनिटात पाणी होतं का सांगा बरं? हा? माहितीये का, भरपूर येत होतं पण पाणी आता फार बंद झाले. सहा महिने झालं पाणी बंद झाले आमचं. सहा महिन्यात पाणी
पाणी येत होतं, आता मोटर लावून लोकांना पाणी मिळेना.
आज जर तुम्हाला पाणी मिळालं नाही तर तुम्ही काय करणार?
इथंच बसणार आम्ही सगळं सोडून. अन्न नाही पाणी नाही, इथंच आंदोलन करणार आम्ही. आम्ही अख्खा चौक, मुंढवा केशवनगरचा अख्खा चौक अडवणार आम्ही.
त्यांना सोडलेलं आहे.
पैसे घेऊन पाणी सोडतात.
हो.
मग या अधिकारी भ्रष्ट अधिकारी आहेत हे पण तुम्हाला
हो, सगळ्यात
आम्हाला सुरळीत पाणी पुरवठा पाहिजे. आश्वासनं सगळी देतात, पाणी कुणी देत नाही. कळलं ना?
पाहिजे ना, मला रात्रीचं पाणी नाही पाहिजे, सकाळी दोन तास पाणी सोडा.
येवलेला येवल्याची
शासनाचे अधिकारी पण इथं आलेले आहेत. शासनाचे अधिकारी इथं आलेले आहेत. शासनाच्या अधिकाऱ्यासोबत आपण चर्चा करणार आहे.
हो, इथं इथं इथं. हे आपले येवले सर आहेत.
यांच्या घरी बी पाणी जातात, लेकिन गोर गरीब जे तुम्हाला दिसतात गोर गरीबला
तुम्ही तुम्ही पाणी सोडता का?
हो हो.
काय हे एवढं आंदोलन चालू आहे?
पाणी सोडायचं काम आमचं आहे, वर द्यायचं काम हे साहेब लोकांचं आहे. साहेब लोकांनी जर प्रेशर दिला तर
पाण्याचं प्रेशर का तुम्हाला प्रेशर?
नाही नाही नाही, वाल जो चालू करतो ना ते काम आमचं आहे.
प्रेशर कोणाला, तुम्हाला आहे का
मोठ्या मोठ्या सोसायट्यांना पाणी द्यायला त्यांना परमिशन आहे आणि गरीब लोकांना पाणी नाहीये. आणि एवढं सर्वांना राजीनामा पाहिजे.
एवढे तुम्हाला सांगायचं एवढं आहे, जे शंभर वर्षापासून इथे राहतात त्यांना पाणी सोडता.
पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आपल्या सोबत आहेत, काय सांगा सर, इतना आंदोलन चल रहा है, आप क्या करो यहाँ पे?
ग्यारा बजे सर, आ- पहिले सकाळचं नियोजन होतं तेव्हा पाणी जात नव्हतं यांना, तर अ, तिथं लष्कर पाणी पुरवठ्याला पण यायचं.
सर, गेल्या अनेक वर्षापासून हा वाद चालू आहे.
नाही नाही, ऐका ना, आता
तुमचं ऑफिस फोडलं, एक न्यूज बाहेर आली होती, तुमचं ऑफिस फोडलं. तुम्ही वारंवार केवळ आश्वासन देता, आश्वासन देण्याने पोट भरणार आहे का?
नाही नाही, रात्री आपण नऊ ते बाराचं नियोजन केलंय. आता आठ प- दहा दिवसापासून त्यांना पाणी चालू आहे. कालही पाणी आलेलं होतं, तुम्ही विचारू शकता कोणालाही.
तुम्ही आंदोलनाचा अर्ज केल्याच्या नंतर चार पाच दिवस पाणी सोडता असं त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, तसं काही नाहीये. दहा दिवसापासून पा- दहा ते पंधरा दिवसापासून पाणी चालू आहे. तर त्यांनी अर्ज
त्याच्या अगोदर बंद का होतं मग?
नाही, तसं त्या- तेव्हा सकाळचं पाणी होतं, सकाळचं पाणी होतं आणि ते
सकाळचं पाणी प्रेशर कमी असल्यामुळं, रात्री प्रेशर असल्यामुळं आपण तो स्लॉट टाइम बदलला आणि नऊ ते बारा चालू केलेला आहे.
मग हे आंदोलन करण्याची वेळ का आली यांच्यावरती? जर हे म्हणताय, तुम्ही म्हणताय सगळं स्लॉट बरोबर आहे, सगळं पाणी सुरळीत चालू आहे,
नाही नाही, हे आता आठ दिवस झालं चालू केलेलं आहे आणि पाणी चाललंय त्यांना. आता हाच स्लॉट राहणार आहे.
त्यांची मागणी आहे की तुम्ही पाणीच बंद केलेलं, प्रेशर कमी आहे आणि रात्रीचं पाणी चालू करताय तुम्ही.
एक मिनिट
नाही नाही, प्रयत्न करतो आम्ही अजून प्रेशर वाढवायची.
तुमचे आयुक्त येणार आहेत का या ठिकाणी?
पठाण साहेब, मला एवढं तुम्हाला विचारायचे,
तुमचे आयुक्त येणार आहेत का या ठिकाणी?
जे ऐंशी वर्ष, एक मिनिट सर, सर
नाही सर, आमच्या वरिष्ठ आलेले आहेत.
तुमच्या या पाणी विभागाचे जे काही आयुक्त आहेत ते आयुक्त येणार आहेत का ठिकाणी आंदोलकांना भेट द्यायला?
नाही, अ, डे- अ, अ, डेप्युटी इंजिनियर साहेब आहे, डेप्युटी इंजिनियर साहेब
मी डेप्युटी इंजिनियर कलचेटी आहे, मी आलेलो आहे.
कारण डेप्युटी इंजिनियरवरती तुमच्या तुमच्यावरती त्यांचा विश्वास नाहीये.
पठाण साहेब.
तुमच्यावरती विश्वास जर असता तर त्यांनी आंदोलन करणे केलं नसतं असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचे जे काही आयुक्त आहेत ते आयुक्त भेटायला येणार आहेत का? कारण तुमच्यामुळे हा मुंडवा चौक जाम झालाय.
नाही नाही
येणार आहेत का?
नाही नाही, आता साहेब येणार नाहीयेत.
साहेब, आता आम्ही टाइम चेंज केलंय. आता त्यांना प- अ, पाणी सुरळीतपणे येत आहे नऊ ते बारा. काही तक्रार असेल तर मला ते मी यांच्या पण कॉन्टॅक्ट मध्ये राहतो, आपल्या अ, अध्यक्षांच्या. तर आता पाणी सुरळीत राहील.
बरोबर, ठीक आहे. सरकारी ऑफिसरने जे काय आपल्याला सांगितलं की बाबा पाणी सुरळीत राहील, परंतु पाणी सुरळीत याच्या अगोदर का नव्हतं हाही प्रश्न आम्ही त्यांना विचारला. आणि पाणी जर सुरळीत राहिलं तर ही एक सगळ्यात चांगली गोष्ट असणार आहे. हे आंदोलन इथं संपणार आहे असं वाटतंय, परंतु हे आश्वासन आहे का खरंच याच्यावरती कारवाई करणार आहेत हे बघणं गरजेचं आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. या ठिकाणाहून तुम्हाला मी वारंवार रिपोर्टिंग करणार आहे. धन्यवाद.